bhatkanti Manachi. नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. आज मी स्वामी समर्थांच्या मठात आलेलो आहे, जे भुई गावात वसईमध्ये, हे भुई गावामध्ये हे मंदिर आहे. आणि या स्वामी समर्थांच्या मंदिरात मी आता आलेलो आहे. चला आपण स्वामींचं दर्शन घेऊया आणि इथे कसं यायचं हे मी तुम्हाला सांगेन. नमस्कार मित्रांनो, मी Santosh mulik. मी माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. स्वामींना प्रिय अशी चाफ्याची फुलं मी फुलं घेतोय. मित्रांनो, मंदिरात आल्याच्या नंतर आपल्याला ते हात आणि पाय धुण्याची गरज आहे. इथे त्या लोकांनी हात आणि पाय धुण्यासाठी इथे हे ठेवलेलं आहे, तर मी हातपाय धुवून घेतो. स्वच्छ हातपाय धुवून स्वामी मंदिराकडे निघालो. मंदिराच्या परिसरात प्रवेश करताच सुंदर अशा सुगंधाने आपलं स्वागत होतं. त्याचं कारण मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. आणि मंदिराचा स्वच्छ असलेला परिसर पाहून मनाला खूप बरं वाटतं. मुंबईतून तुम्ही कोणत्याही रेल्वेने येत असाल तर सर्वप्रथम तुम्हाला पश्चिम रेल्वेच्या Vasai स्टेशनला यावं लागेल. मित्रांनो, Vasai स्टेशनला उतरल्यावर पश्चिमेला आपल्याला जायचं आहे आणि सुद्धा जरा सकाळी सकाळी आम्ही बाहेर पडल्यामुळे इथे जरा नाश्ता करत आहोत. तुम्ही सुद्धा सकाळ सकाळी येत असाल आणि जर नाश्ता करत नसाल तर नाश्ता करून घ्या. मी आता Vasai पश्चिमला आलेलो आहे आणि इथेच आपल्याला समोर ST stop दिसतो आहे, पण इथून काही ST सुटत नाहीत. आपल्याला ST डेपोच्या बाहेर जावं लागेल आणि बाहेर गेल्याच्यानंतर आपल्याला तिथे महानगरपालिकेच्या बसेस आहेत, त्या बसेसमधूनच आपल्याला पुढचा प्रवास करावा लागेल. चला, हे बघा, इथून समोरूनच बाहेर जाण्याचा रस्ता आहे. हे बघा, इथे एसट्या आहेत पण इथून एसटी सुटत नाही. हे बघा, इथून आपल्याला एसट्या रिक्षासुद्धा मिळतात इथून आपल्याला. हे बघा, अशा रिक्षा आहेत, पण जर रिक्षाने जायचं नसेल तर आपण बसची पण वाट बघून बसने जाऊ शकतो. हे बघा, इथे सगळ्या रिक्षा आहेत. मित्रांनो, भुई गावात जाण्यासाठी इथे बस पण आहे, पण बस नसेल तर आपल्या रिक्षाचा प्रवास करावा लागेल. बघू तोपर्यंत काय मिळतंय का. बस जर टायमावर नसेल तर तुम्हाला रिक्षानेच जावं लागेल. मित्रांनो, तुमच्या सोयीसाठी येथील महानगरपालिकेच्या बसचं टाईमटेबल मी दाखवत आहे, त्याप्रमाणे तुम्ही येण्याचं प्लॅनिंग करू शकता. मला बस वेळेत न मिळाल्यामुळे मी भुई गावात जाण्यासाठी रिक्षाचाच पर्याय निवडला. पश्चिम Vasai गावात आपण प्रवेश करताच आपल्याला मोठमोठ्या बिल्डिंग पाहायला मिळत नाहीत. इथे दुमजली स्थानिक लोकांचीच घरं आपल्याला पाहायला मिळतात. हा आहे Vasai गावचा भुई नाका. इथूनच आपल्याला उजव्या बाजूने मंदिरापर्यंत जायचं आहे. बसने आलात तर भुई गावच्या बस स्टॉपला उतरून उजव्या बाजूने खाली मंदिरापर्यंत चालत जावं लागतं. काहीसं अंतर चालत आल्यावर आपल्याला मंदिराकडे जाणारा बोर्ड दिसू लागतो. मित्रांनो, फायनली मी आता भुई गावामध्ये आलेलो आहे आणि इथे उतरून इथे आल्याच्या नंतर आपल्याला बघा हे इथे बोर्ड दिसतो. हा बोर्ड आल्याच्या नंतर हा बघा, इथून आपण येतो. इथून आल्याच्या नंतर हा जो रस्ता दिसतो या रस्त्याने आपल्याला पुढे स्वामी समर्थांच्या मठात जायचं आहे. जसजसं आपण मंदिराच्या जवळ जातो तसतसं येथील स्थानिक लोक आपल्या शेतात पिकवलेल्या भाज्या, फळं हे घेऊन विक्रीसाठी बसलेले आपल्याला दिसतात. हे बघा, इकडे सुद्धा घरगुती भाज्या पिकवलेल्या ज्या आहेत त्या तुम्हाला पाहायला मिळते. घरी जाताना तुम्ही याच्यातली एखादी भाजी घेऊन जा. गावाकडे आल्यावर आपल्याला गावाकडच्या वेगवेगळ्या गोष्टी पाहायला मिळतात. त्यातलीच ही एक मोठाली विहीर आपल्याला दिसते. पहा, एक मोठी विहीर दिसते. या विहिरीकडून आपल्याला उजवीकडे जायचं आहे. तो समोर दिसतोय तो मठ. इथे एक जुनं घर दिसतंय बघा.
मंदिराच्या अगदी समोरच स्वामी भवन आहे. तेथे महाप्रसादालय, भक्तनिवास आणि बाईक पार्किंगची सोय एकाच इमारतीमध्ये करण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर स्वतःच्या वाहनाने आलात तर इथे पार्किंगची आपल्याला प्रशस्त अशी जागा आहे. बघा, संपूर्ण ठिकाणी आपल्याला बाईक पार्किंगची जागा आहे. बघा मित्रांनो, जर स्वतःचं वाहन आणलात तुम्ही तर इथे पार्किंगसाठी जागा आहे. या मंदिरात आपल्याला मंदिराच्या आत आणि मंदिराच्या बाहेर स्वामी स्तुतीची आणि स्वामी चमत्काराची अनेक भित्तिचित्र आपल्याला इथे पाहायला मिळतात. स्वामी चरित्रातील अनेक प्रसंग आपल्याला येथे चित्र स्वरूपात पाहायला मिळतात. स्वामींचे असलेले असंख्य भक्त आणि त्यांच्यासोबत स्वामी करत असलेली लीला यांचं समग्र असं चित्र स्वरूपातलं दर्शन आपल्याला इथे पाहायला मिळतं. ही नुसती चित्र नसून तर चित्र पाहत असताना आपण त्याच काळात गेलो की काय असा आपल्याला भास होतो. हे पहा, येथे स्वामींच्या मंदिराजवळच प्रसादम म्हणून एक हार फुलांचं दुकान आहे. तेथे आपल्याला हार, फुलं आणि स्वामींना अर्पण करण्यासाठी त्यांचा आवडता असा नैवेद्य आपल्याला इथे घेता येतो. मित्रांनो, इथूनच आपल्याला स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये जाण्याचा हा प्रवेशद्वार आहे. इथूनच आपल्याला आतमध्ये जायचं. या मंदिरात आल्यावर उजव्या बाजूला साईबाबांचं छोटेखानी मंदिर आपल्याला दिसतं. त्यांना मनोमन नमस्कार करून पुढे निघालो. असंख्य भाविक आणि स्वामी भक्त या मंदिरात रोज येत असतात. मंदिराच्या प्रवेशद्वारासमोरच सुंदर असं तुळशी वृंदावन पाहायला मिळतं. मंदिर नीटनेटकं आणि सुंदर आहे. मंदिराला केलेली रंगसंगती खूपच उठावदार दिसते. सोनेरी रंगात रंगवलेले नक्षीदार खांब खूपच पाहण्यासारखे आहेत. मंदिरात प्रवेश करताच मंदिरासमोर असलेले दोन द्वारपाल आपलं लक्ष वेधून घेतात.
मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावरच मंदिर केव्हा स्थापन झालं याची आपल्याला पूर्ण माहिती मिळते. मंदिरात प्रवेश करताच मनाला सुखद आनंद मिळाल्याचा अनुभव येतो. मुख्य मंदिरात आल्यावर आपल्याला हनुमंतरायाची आणि गणपती बाप्पाची मूर्ती पाहायला मिळते आणि खाली जमिनीवर कासवसुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. मुख्य मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर स्वामींची सुंदर अशी मूर्ती पाहून मन प्रसन्न होऊन जातं. स्वामींची प्रसन्न अशी मूर्ती पाहत असताना आपल्याला त्यांच्या मागे असलेलं त्यांचं सिंहासनसुद्धा आपल्याला दृष्टीस पडतं. त्यावर सुद्धा एवढी बारीक नक्षीकाम केलेली आहे की ती खरंच सुंदर आहे. मंदिराच्या बाहेर आल्यावर आपल्याला अनेक देवीदेवतांच्या आणि साधू संतांच्या तसबिरी पाहायला मिळतात. या तसबिरींमध्ये स्वामींचे परमभक्त स्वामीसुतांची तसबीर दिसते. तसेच भगवान श्रीरंग अवधूत स्वामी, साईबाबा आणि संतश्रेष्ठ गजानन महाराजांची तसबीरसुद्धा इथे आपल्याला पाहायला मिळते. तसेच शंकराचार्य श्री वल्लभ स्वामी यांच्या तसबिरीसुद्धा येथे आहेत. पहा, श्री रामदास स्वामी, श्री गोंदवलेकर महाराज, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, जगद्गुरू आद्य शंकराचार्य अशा अनेक संतांच्या येथे आपल्याला तसबिरी पाहायला मिळतात.
रोज दुपारी 12 वाजता श्री स्वामी समर्थांना नैवेद्य दाखवला जातो. श्री स्वामी समर्थ मंत्राचा घोष करत तो नैवेद्य स्वामी मंदिरापर्यंत आणला जातो. आणि हो, रोज दुपारी 12 वाजता श्री स्वामी समर्थांची आरती केली जाते.
Swami Samarth Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ महाराज Swami Samarth जय जय Swami Samarth Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ महाराज Swami Samarth जय जय Swami Samarth Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ महाराज Swami Samarth जय जय Swami Samarth Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.
दत्त
श्री Swami Samarth
Swami Samarth Maharaj की जय.
सुख करता दुःख हरता
पूर्वी पूर्वी
कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन लाभे माना कामना पूर्ती. जय देव जय देव. खेळणी खेळणी गावी तू अवतरलासी.
स्वामींची आता आरती झाली. दुपारी 12 वाजता आरती होते आणि या आरतीनंतर लगेचच महाप्रसाद दिला जातो. हा महाप्रसाद रविवारी आणि गुरुवारी असा असतो. तर आम्ही आता देवाचा महाप्रसाद घेण्यासाठी जात आहोत. हे रांगेतून रांग आहे, या रांगेतून जावं लागतं वरती. या साईडला इथे आहे बघा, इथेच आहे. इथूनच आपल्याला महाप्रसाद घ्यायचा आहे. स्वामींचा महाप्रसादसुद्धा रांगेतून आणि शिस्त पद्धतीने घेतला जातो. खूप दूरदूरहून असंख्य असे स्वामी भक्त या मंदिरात येत असतात आणि या महाप्रसादाचा लाभ घेतात. बघा, महाप्रसाद आपण घेतल्यावर अशी बसायची व्यवस्था आहे. अशा ठिकाणी बसून आपण देवाचा महाप्रसाद घ्यायचा. मी सुद्धा महाप्रसाद घेतला आहे, मी पण आता ग्रहण करतो आहे. बघा, महाप्रसादामध्ये डाळ, भात, शिरा आणि भाजी असा महाप्रसादाचा बेत असतो. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मंदिरात सुंदर असा सुगंध येण्याचं कारण हे आहे. येथे श्री स्वामी समर्थ पूजा भंडार आहे. या भंडारात अनेक अगरबत्त्या विक्रीसाठी ठेवण्यात आलेल्या आहेत आणि त्यांचा सुगंध संपूर्ण मंदिरभर सतत दरवळत असतो. बघा, स्वामी मंदिरात आलात तर वेगवेगळ्या प्रकारच्या अगरबत्त्या, स्वामींचा आवडता असं अत्तर किंवा सगळ्या प्रकारची काय धूप अगरबत्ती सगळं इथे तुम्हाला मिळेल. सर्व प्रकार इथे स्वामींच्या हे सुद्धा तसबीर मस्त बघा, इथे अशा प्रकारे चांगले तसबीर तुम्हाला मिळू शकते.
दुकानदाराकडून जेव्हा तुम्ही अगरबत्ती घेता 10 जळतात, 10 जळत नाही, क्वालिटीचा बेस्ट नाही. आपल्याकडे कसं क्वालिटी आहे, म्हणजे 1100-1200 प्रकारची अगरबत्ती आहे. आपण एक जरी लावलं तरी पहिले डीलर लोकांकडे माल मिळायचा, डीलर लोकांकडून माल, पण आता आम्ही डीलरकडून कॅन्सल केले. आता आम्ही डायरेक्ट कंपनीतला माल, त्या पण पब्लिकला थोडं डिस्काउंट पण देतो आम्ही. आणि एकदा घेतला का तुम्ही परत परत या.
श्री स्वामी समर्थांच्या वेगवेगळ्या आकारातील मूर्त्या आणि आपल्या रोजच्या पूजेत लागणाऱ्या विविध वस्तू येथे आपल्याला खूप प्रमाणात पाहायला मिळतात. मंदिर आणि आजूबाजूचा परिसर संपूर्ण फिरून झालेला आहे. तर आता या मंदिराची थोडक्यात आपण माहिती या मंदिराचे संस्थापक संदीप म्हात्रे यांच्याकडनं घेणार आहोत. आपण मंदिरात आलेलो आहोत आणि सर भेटले आहेत संदीप म्हात्रे, ते आपल्याला थोडक्यात आपल्याला मंदिराची माहिती देतील.
हां.
सर,
हां, या मंदिराची स्थापना म्हणजे जवळजवळ 2008 साली झाली.
हां, 2008 साली.
2008 साली 18 फेब्रुवारी 2008 आणि या मंदिराला जवळजवळ 16 वर्ष, आता 17 वर्ष स्टार्ट झाली आहे, सुरुवात झालेली आहे.
अच्छा अच्छा, हां हां हां,
या मठाच्या माध्यमातून गेल्या 16 वर्षामध्ये विविध असे धार्मिक कार्यक्रम तर होतातच, त्याचे सामाजिक होत आहेत, सांस्कृतिक कार्यक्रम, म्हणजे विविध प्रकारचे बालसंस्कार केंद्र या ठिकाणी चालू आहे, गोसेवा आहे आमच्याकडे.
बरोबर. अच्छा अच्छा, हां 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 हां,
आणि या मठाच्या माध्यमातून जी काही आध्यात्मिक तीर्थयात्रा, नर्मदा यात्रा ही गेल्या 11 वर्षापासून सातत्याने या मठाच्या माध्यमातून चालू आहे.
अच्छा अच्छा, नर्मदा यात्रा करता.
नर्मदा यात्रा करतोय.
अच्छा
आणि सर्वात म्हणजे दर गुरुवारी आणि रविवारी या ठिकाणी महाप्रसाद असतो. मग रविवार गुरुवारी जेव्हा भाविक जास्त येत असतात त्यावेळेला आमचे जवळजवळ 30 ते 40 सेवेकरी या ठिकाणी कार्यरत असतात आणि त्या प्रत्येक ठिकाणी प्रत्येक येणाऱ्या भक्तांची त्या ठिकाणी सोय करत असतात.
हां हां, अच्छा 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 अच्छा, ओके, हां, okay okay okay.
धन्यवाद. हां, आपण या, आनंद होईल. ठीक आहे, धन्यवाद.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Okay okay. मंदिरासमोर असलेल्या स्वामी भवनाची आपण थोडक्यात माहिती घेऊया.
100-200 लोक या ठिकाणी बसू शकतात, पारायण करू शकतात.
आरामशीर पारायण करू शकता. एवढी मोठी जागा आहे, जबरदस्त जागा आहे.
एवढी मोठी जागा आहे. या ठिकाणी 3 रूम्स आहेत. हे जे काही निसर्गाचा जो आस्वाद या ठिकाणी घेता येतोय, सुंदर वाचन करायचं आहे, ध्यान लावायचं आहे, भक्त या ठिकाणी आनंद घेऊ शकतो.
हा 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 हा, नाही चांगलं आहे, खरंच आहे.
या ठिकाणी उषाताई मंगेशकर 3 महिने अगोदर येऊन तिथे राहून गेले 2 महिने.
अरे वा,
हा, 2 दिवस.
काय म्हणताय? हा, उषाताई मंगेशकर इथे येऊन राहून गेले आहेत म्हणजे बघा.
हो, या याच्यामध्ये, या रूममध्ये इथे प्रसाद खाली बनवतोय, इथं पूजन होतं, भोग जातो अन्नपूर्णाच्या साक्षीने आणि ते स्वामी महाराजांकडे तो पोहोचवला जातो.
अच्छा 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 अच्छा, खाली बनवतं, इथे भोग दिला जात हा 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 अच्छा अच्छा अच्छा.
हां, इथं
हा, इथे हे जेवणाची व्यवस्था
हो, इथे या ठिकाणी सगळी जेवणाची वगैरे व्यवस्था आहे. आणि खाली
म्हणजे खाली जेवायला खाली जायची गरज नाही.
कसं आहे, गर्दी असते खूप आणि इथे गर्दी मॅनेज करणं थोडं अवघड जाते, मग ते तिकडे पाठवतो आणि ज्येष्ठ नागरिक वगैरे असतात त्यांना इथे बोलवतो.
हा हा. अच्छा.
इथे गायनाचे कार्यक्रम वगैरे, कीर्तन प्रवचन वगैरे सगळं इथं होत आहे.
हा हा हा. म्हणजे इथे कार्यक्रम फक्त सांस्कृतिक कार्यक्रम आहे, लग्न बिग्न कार्यक्रम नाही फक्त.
सांस्कृतिक गायनाचे, लग्नाचे असं ऑड डे जर असला 100-150 लोकांचं वगैरे की बाबा चला स्वामी परिवारातले आहेत, भक्त आहेत, त्यांची इच्छा इकडे आहे, तर त्यांचं या ठिकाणी आयोजन केलं जाते.
हा, बरोबर. अच्छा, बरोबर. भोजन कक्ष इकडे आहे.
हे भोजन कक्ष इथे बनवलं आहे आणि या ठिकाणी सगळा 2000 लोकांचा, कारण तिथे एवढं शक्य नाही आहे, म्हणून या ठिकाणी ते आयोजन केलं जातं.
स्वामी भवनाची इमारत पाहून आल्यावर सरांनी मला खाली असलेला भोजन कक्ष दाखवला. संपूर्ण महाप्रसाद या भोजन कक्षामध्ये बनवला जातो. म्हणजे फक्त आपण म्हणतो ना भटारखाना, तो जेवण हे आहे. या मंदिराचे संस्थापक आहेत संदीप म्हात्रे सर. सर, खूप खूप आभार आहे, तुम्ही खूप मोलाची माहिती दिली.
धन्यवाद, धन्यवाद.
आम्ही ही माहिती यूट्यूबच्या माध्यमातून जेवढे स्वामी भक्त आहेत त्या सगळ्या स्वामी भक्तांना आपण पोचू आणि नक्कीच त्यांना या गोष्टीचा
नाही नाही सर, या नक्की या ठिकाणी यावं, चांगलं दर्शन करावं, बरोबर आहे. या ठिकाणी त्यांचं स्वागत आहे मनापासून. बरोबर. गुरुवार, रविवारी किंवा इतर दिवशी जरी आलात तर आम्हाला जर कळवलं तर या ठिकाणी महाप्रसादाची व्यवस्था करू.
हो, खूप खूप धन्यवाद.
ठीक आहे, चला चला, Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. मित्रांनो, वसईच्या पश्चिमेला भुये गावात असलेलं हे श्री स्वामी समर्थांचं मंदिर तुम्हाला कसं वाटलं मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. तसेच हा माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. अजूनही माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, एका नवीन व्हिडिओसाठी मी तुमची रजा घेतो. Shri Swami Samarth.